Audio Jungle. Audio Jungle.
नमस्कार, मी यशवंत आणि आपण पाहत आहात BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVE. जागना है तो जगाना पडेगा एक राष्ट्र के लिए. सध्या बीड जिल्ह्यामध्ये परतीच्या पावसाने हाहाकार असताना गोदावरीच्या काठावर राहणाऱ्या लोकांची झोप उडाली. दिनांक अठ्ठावीस रोजी पैठणच्या नाथसागरातुन अडीज लाख क्युसेस पाणी सोडण्यात आलं. या पाण्याचा विसर्ग मोठ्या प्रमाणात असल्याने गोदाकाठच्या गावातील नागरिकांची धावपळ सुरू झाली असून घराचे शेतीचे होत्याचं नव्हतं झाल्यानं शेतकरी चिंताग्रस्त होऊन बसला आहे. हातातोंडाशी आलेले पीक पुराच्या पाण्यामुळे पूर्ण वाया गेल्याने शेतकरी हा चिंताग्रस्त दिसून आला आहे. कारण महाराष्ट्र सरकारने समजून शेतकऱ्यांना आर्थिक मदत करा करावी, जेणेकरून शेतकऱ्यावर आलेले हे संकट दूर होईल आणि पुन्हा शेतकरी जोमाने कामाला लागेल. त्यावेळी गोदावरी काठावरील अनेक गावांना पूरस्थितीचं निर्माण झाल्याने शेतीचे पंचनामे न करता सरसकट हेक्टरी एक लाख रुपये अनुदान या सरकारने द्यावे, जेणेकरून शेतकऱ्यांचे झालेले नुकसान थोड्याफार प्रमाणामध्ये निघेल, अशी शेतकरी वर्गातून चर्चा होत आहे. असंही शेतकरी गुलाबराव बोराडे यांनी बोलताना आमच्या प्रतिनिधीशी सांगितलं. अशी माहिती बीड जिल्हा प्रतिनिधी डॉक्टर सुरेश गांधले यांनी दिली.
BAHUJAN SAINIK MAHARASHTRA LIVEला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.